नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच ही न्यूज आलेली आहे की Re-NEET दोन हजार पंचवीस होणार. तर म्हणजेच काय, तर मध्य प्रदेश हायकोर्टचा हा निर्णय आलेला आहे. सर्व सर्वांचेच स्कोअर कार्ड आणि ऑल इंडिया रँक बदलणार आहेत. त्याच अनुषंगाने अगदी हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही पाहू शकता, इथे पूर्णपणे स्क्रीनवरती दिसत आहे तुम्हाला इंदोरच्या ह्या बातम्या आपल्याला पाहायला मिळत आहे की नीट परीक्षा पुन्हा होणार आहे. ते वीज पुरवठा खंडित प्रकरणी उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय आत्ता त्यांनी दिलेला आहे. तुम्ही टाईम पण इथे पाहू शकता. हे आज आजच न्यूज आलेली आहे, तीस जून संध्याकाळी नऊ वाजता ही न्यूज आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर अगदी स्क्रीनवरती तुम्हाला पूर्णपणे दाखवते. हे सगळ्यांना माहितीच आहे की आपली एक्झाम चार तारखेला झाली होती. तर त्या दरम्यानमध्ये काही ठिकाणी तिथे जो प्रॉब्लेम आला होता जो लाईटचा, तर तो ह्याच्याबद्दल पूर्णपणे तिथे सांगितलेला आहे. उच्च न्यायालयाने आज हा निर्णय तिथं दिलेला आहे की परत एकदा त्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची नीटची एक्झाम होणार आहे. तर त्याच्यामध्ये पूर्णपणे त्यांनी सांगितलेलं आहे की कुठल्या विद्यार्थ्यांची होणार आहे, तेही अगदी पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे की चार मे रोजी झालेल्या नीटच्या परीक्षेदरम्यान वीज खंडित खंडपीठाने झालेल्या प्रकरणात राष्ट्रीय परीक्षा एन टी ए जे आहे त्यांनी हे निर्देश पूर्णपणे दिलेले आहेत. तर यामध्ये गोंधळाबाबत तीन जून पूर्वी, म्हणजे ज्या मुलांनी तीन जूनच्या आधी याचिका दाखल केलेल्या होत्या त्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा परीक्षा घेण्याचे आदेश अगदी न्यायालयाने दिलेले आहेत. तर या संदर्भामध्ये पूर्णपणे त्यांनी अगदी याचिका दरम्यान त्यांनी निश निर्णय पूर्ण निश्चित केला गेलेला आहे. असंही त्यांनी म्हटलेलं आहे की त्या विद्यार्थ्यांसाठी ही पुनर्परीक्षा फक्त पंच्याहत्तर विद्यार्थ्यांसाठीच घेतली जाणार आहे, असंही या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर अगदी ज्या विद्यार्थ्यांचे निकाल जाहीर झाले परंतु याचिका वेळेवर दाखल झाली त्यांच्यासाठी ही परीक्षा होणार नाही, असंही त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी तीन तारखेच्या आत त्यांनी ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी याचिका दिलेली होती त्याच विद्यार्थ्यांची फक्त तिथे एक्झाम घेतली जाणार आहे. म्हणजे तिथं फक्त पंच्याहत्तर विद्यार्थीच आहेत विद्यार्थी मित्रांनो, असंही पूर्णपणे न्यूजमध्ये दिलेलं आहे. तर न्यायालयाने स्पष्ट केले आहे की ज्या विद्यार्थ्यांचे निकाल आधी आधीच जाहीर झाले आहेत परंतु त्यांनी तीन जून पूर्वी याचिका दाखल केली होती त्यांची परीक्षा पुन्हा घेतली जाणार नाही, असंही स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि सुनावणी दरम्यान न्यायालयाने परीक्षेच्या दिवशी विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी समजून घेण्यासाठी कोर्ट रूम कोर्ट रूमचे दिवे बंद करून परिस्थितीचे मूल्यांकन केले. त्या ठिकाणी त्यांनी ते तसं एक एक्झाम्पल करून पाहिलं आणि एकोणीस पानाच्या आदेशात न्यायालयाने मान्य केले की ही विद्यार्थ्यांची चूक नव्हती, तरीही वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे त्यांना कठीण परिस्थितीत परीक्षा द्यावी लागली, असंही त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. न्यायालयाने असंही म्हटले आहे की काही विद्यार्थी पुरेशा नैसर्गिक प्रकाश असलेल्या खोल्यांमध्ये बसल्यामुळे असमानता होती, असंही त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि या प्रकरणातील शेवटची सुनावणी ही नऊ जूनला झालेली होती. एन टी एच्या वतीने भारताचे जे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता सर आहेत त्यांनी हे पूर्णपणे अगदी तिथे आदेश दिलेलेच आहेत.
तर ज्या केंद्रांवर वीज पुरवठा खंडित झाला होता तेथे पॉवर बॅकअपची पुरेशी व्यवस्था असल्याचा दावाही त्यांनी तिथे केलेला आहे. आणि त्याचबरोबर पुढे असं सांगितलेलं आहे की केंद्र निरीक्षकांचा अहवाल आधार बनला असंही त्यांनी तिथे म्हटलेलं आहे. विद्यार्थ्याच्या वतीने वकील जे आहे तर त्यांनी अगदी सरकारची बा सरकारी बाजूचा दावा फेटाळून लावलेला आहे आणि सांगितले आहे की एन टी एच्या केंद्र निरीक्षकांनी स्वतः अहवालात लिहिले आहे की अनेक केंद्रांवर जनरेटर उपलब्ध नव्हते आणि पुरेशी प्रकाश व्यवस्थाही नव्हती. अगदी वीज खंडित झाल्यामुळे परीक्षेवर परिणाम झालेल्या उज्जैनच्या त्या सहा परीक्षा केंद्रांचा अहवाल न्याय न्यायालयात सादर करण्याची मागणीही वकिलांनी केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे अगदी न्यूजपेपरमध्ये आजच हे आलेलं आहे. ती न्यूज पूर्णपणे मी तुम्हाला अगदी ते वाचून दाखवलेलीच आहे. तर आज तीस तारखेला ही न्यूज संध्याकाळी नऊ वाजता प्रकाशित करण्या करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा नीट परीक्षा होणार आहे हे फिक्स आहे. तर अगदी मध्य प्रदेश हायकोर्टाचा हा निर्णय आलेला आहे. तर त्यासाठी अगदी मी हा यूट्यूब चॅनलवरून तुम्हाला सगळ्यांनाच ही न्यूज सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांचेच अगदी स्कोअर कार्ड आणि ऑल इंडिया रँक बदलणार आहे. त्यामुळे अगदी जे आपले ॲडमिशन्स आता काउन्सिलिंग प्रक्रिया चालू होणार होती त्याच्यासाठी नक्कीच डिले होणार आहे. तर कुठले कुठले इम्पॅक्ट पडू शकतात त्याच्यावरती. तर आपली ही जी आहे आता जी री नीट एक्झाम पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची राहणार आहे आणि डे जी डेट आहे will be decided by N T A. त्याची डेट एन टी ए लवकरच डिसाईड करेल की कोणत्या दिवशी त्यांची एक्झाम होणार आहे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची. आणि एन टी ए अगदी सुप्रीम कोर्टमध्ये ते काय सांगणार आहे त्याच्याबद्दलसुद्धा आपल्याला एक क्वेश्चन मार्क आहे. तर सगळ्यांचेच अगदी रिझल्ट परत एकदा लागणार आहे. तर काउन्सिलिंग आपली ही डिले होणारच आहे, त्यात काही डाऊट नाही. म्हणजे जवळजवळ जुलै एंडला आपली काउन्सिलिंग होण्याची शक्यता आहे. तर हे स पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचे रिझल्ट केव्हा लागतील त्यानंतरच ही सगळी प्रोसेस काउन्सिलिंगची चालू होणार आहे. पण ह्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची एक्झामसुद्धा कोणत्या दिवशी राहणार आहे त्यावरूनच पुढची आपली प्रोसेस म्हणजे काउन्सिलिंगची राहणार आहे. तर ती एक्झाम लवकर जर घेतली तर आपली काउन्सिलिंग प्रोसेस लवकर चालू होईल. जर एक्झामला जर डिले ला झाला तर काउन्सिलिंग प्रोसेस जुलै एंड किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर जसे काही न्यूज येतील एन टी एमार्फत तसं मी तुम्हाला अगदी यूट्यूबच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर व्हिडिओ जे जे नवीन विद्यार्थी पाहत असतील आपला हा व्हिडिओ तरी नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची अगदी पूर्णपणे ह्या न्यूजची कल्पना येईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.